जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात आज आपण महत्वाची अपडेट्स घेणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस संदर्भात. तर पहा मित्रांनो, अपडेट घेण्यापूर्वी पोलीस भरतीची जर तुम्हाला संपूर्ण तयारी करायची असेल तर ठाण्यामध्ये आपली ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारचे बॅचेस चालू आहेत, ज्याच्या माध्यमातून तुमची पोलीस भरतीची जवळपास शंभर टक्के तयारी करून घेतल्या जाईल. आणि जर तुम्हाला ती बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि पोलीस भरतीसाठी संपर्क करायचा आहे. मुलांसाठी हॉस्टेल सुविधा सुद्धा अवेलेबल आहेत, त्यामुळे पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. तर पहा मित्रांनो, एकंदरीत या महत्त्वाचे अपडेट्स काय आलेले आहेत याबद्दल माहिती देणार आहे. थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर पहा मित्रांनो, पहिलं म्हणजे राख्य राज्य राखीव पोलीस दल या बदली संदर्भात बावीस दोन दोन हजार चोवीस पर्यंत माहिती सादर करण्याचे आदेश प्रत्येक गटास देण्यात आलेले आहे. एक महत्वाची माहिती आहे, त्यामुळे आपल्या जाहिराती येण्यासाठी थोडासा विलंब होऊ शकतो, पण या ठिकाणी तुम्हाला फायदा सुद्धा असणार आहे, ते आपण पुढे चर्चा करणारच आहोत. तर पहा, राज्य राखीव पोलीस दल मधून किती लोक जिल्हा पोलीस दलात येत आहे हे निश्चित झाले की मग बाकी पदे सरळ सेवेने भरता येतील. म्हणजे एकंदरीत जे काही आपली राज्य राखीव पोलीस दल आहे या पोलीस दलामधून जे जिल्हा पोलीस मध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत त्यांची संपूर्ण माहिती आणि अर्ज यांचा विचार केला जाणार आहे. आणि एकंदरीत नियमानुसार किती लोकांना जिल्हा पोलीस मध्ये सामील करून घेतला जाईल याबद्दल निर्णय होणार आहे. आणि त्याच्यानंतर मग जे राहिलेले शिल्लक पद असतील ते शिल्लक पद सरळ सेवेने भरतीद्वारे कंप्लीट होणार आहे. एकंदरीत मित्रांनो, जर आपण साधारणतः विचार केला तर फेब्रुवारी म्हणजे चालू महिना जो चालू आहे आपला फेब्रुवारी, या फेब्रुवारीच्या एंड पर्यंत जास्तीत जास्त बावीस फेब्रुवारी नंतर जाहिरात जवळपास येण्याची खूप जास्त शक्यता आहे. आणि याच्यापूर्वी आपण बघितलं की संपूर्ण महाराष्ट्रामधून सतरा हजार सातशे एक्केचाळीस पदांसाठी पोलीस भरती होणार होती. आता याच्यामध्ये आणखी वाढवण्याची शक्यता आहे, म्हणजे जवळपास पोलीस भरती ही एकोणावीस हजार पाचशे पेक्षा जास्त पदांची भरती होणार आहे. मित्रांनो, यावर्षी जी संधी तुम्हाला मिळत आहे ती संधी परत तुमच्या आयुष्यात मिळणार नाही, हे तर शंभर टक्के सत्य आहे. त्यामुळे बाकीचा विचार न करता विलंब लागत असेल लागू द्या, पण पोलीस भरतीची तयारी मात्र जबरदस्त करून ठेवा.
कारण ही जी भरती आहे हीच तुमची आयुष्य घडवणारी भरती आहे आणि याच्यामध्ये याच्यामध्येच तुमचं करिअर होऊ शकतो. त्यामुळे अशी जाहिरात परत येणार नाही. मागेच वयवाढी संदर्भात सुद्धा त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. त्या संदर्भात सुद्धा मी मुलांना सांगितलं आहे की ज्याला वय वाढून पाहिजे असेल त्यांनी सर्वांनी एकत्र यायचं आहे आणि वयवाढी संदर्भात अर्ज करायचा आहे किंवा आपला जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये सामील व्हायचं आहे आणि वयवाढी संदर्भात तुम्ही सुद्धा इतर लोक प्रयत्न करतायत त्यांना सहकार्य करा, जेणेकरून तुम्हाला वयवाढ मिळून जायला पाहिजे. बाकी मित्रांनो, या वर्षी जे पहिल्यांदा पोलीस भरतीमध्ये उतरणार आहेत त्यांना सुद्धा खूप जास्त प्रमाणात चान्स मिळणार आहे. आणि याच्यासाठीच मित्रांनो, जर तुम्हाला संपूर्ण तयारी करायची असेल तर आजच कॉन्टॅक्ट करा आणि पोलीस भरतीची ऑनलाईन किंवा ऑफलाईनच्या माध्यमातून संपूर्ण तयारी करून घ्या. Double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, बाकी मित्रांनो तुमचं काही प्रॉब्लेम असेल कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.